नमस्ते, जय जिजाऊ. मी राष्ट्रसेवा समूहाचा संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षचा राज्याचा प्रवक्ता आहे. या ठिकाणी मी अतिशय महत्त्वाच्या आणि गंभीर विषयावरती तुमच्या समोर बोलणार आहे. विषय सगळ्यांना माहिती आहे, जो संपूर्ण सोशल मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये चालू आहे. vaishnavi hagawane म्हणजेच पूर्वीची कसपटे. खरं तर आपण हगवणे पण नाही म्हटलं पाहिजे आता, कारण हगवण्याने इतका त्रास झाला असेल तर तिला हगवणे आडनाव लावणे सुद्धा आता चुकीचं आहे. तर वैभवी कसपटे या विषयावरती मला बोलायचं आहे. वैभवी कसपटेच्या हुंडाबळीच्या प्रकरणानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर पुन्हा एकदा वैचारिक सगळी उसळण झालेली आहे. या बाबतीमध्ये पक्षाची भूमिका म्हणून मी या ठिकाणी दोन मिनिटं सांगू इच्छितो की मी राज्याचा प्रवक्ता असल्या कारणाने या ठिकाणी कोणताही पक्ष असो किंवा कोणताही राजकीय व्यक्ती असो, हाच पक्ष नाही, आता जे काही पक्ष विरोध करतायत किंवा टीका करतायत त्यांच्या पक्षाचे सुद्धा लोक अनेक अशा लग्नांना जातात, त्या ठिकाणी अन्न लोक असतात, अशा ठिकाणी हे प्रकार सहजपणे झाल्यानंतर होतात. त्याची जबाबदारी किंवा त्याचा दोष त्या ठिकाणच्या नेत्यांना, पक्षांना देणे योग्य नाही. अशा कोणत्या घटना झाल्या असतील तर त्याचं समर्थन कोणता पक्ष आणि कोणती राजकीय व्यक्ती कधीच करू शकणार नाही, करतही नाही. त्यामुळे या ठिकाणी पक्षाच्या माध्यमातून राजाभाऊ हगवणे असतील किंवा त्यांचा मुलगा असेल, त्यांची हकालपट्टी पक्षाने पूर्ण केलेली आहे. आणि त्याच्याही पूर्वी राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून त्या ठिकाणी स्वतःहून दखल घेऊन केस दाखल केली गेलेली आहे. त्यामुळे ह्या विषयामध्ये सगळे गंभीर आहेत, परंतु जाणीवपूर्वक ह्याच्यामध्ये राजकीय कोणतरी वातावरण तयार करून मुख्य जो विषय आहे त्याला आपण सगळेजण बगल देत आहोत. म्हणून सांगणं एकच आहे, कोणत्याही चळवळीची संघटना असतील, इतर पक्ष असतील, आपण सर्वांनी हा विषय राजकीय न घेता याला सामाजिक अँगलने घेतला पाहिजे. कारण आज सुद्धा जर हुंडाबळीने जर एखाद्या महिलेचा जीव जात असेल किंवा तिला आत्महत्या करावी लागत असेल किंवा तिची हत्या होत असेल तर अशा बाबतीमध्ये तुमच्या आमच्या पुढे चिंतन करण्याचा विषय उभा राहिलेला आहे. आपण सगळ्यांनीच अंतर्मुख होऊन चिंतन केलं पाहिजे. जर आज सुद्धा या काळामध्ये ज्या ठिकाणी आपण फुलेशाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, ज्या ठिकाणी आपण संपूर्ण पुरोगामी चळवळ सांगतो, या महाराष्ट्रामध्ये आज सुद्धा या काळामध्ये हुंडाबळी जात असेल तर आम्ही आजपर्यंत कमवलं काय? आपण चिंतन केल्याशिवाय पर्याय नाही. आपल्या सर्वांना आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. मी राष्ट्रसेवा समूहाच्या माध्यमातून जी संघटना मी चालवतो, गेल्या वीस पंचवीस वर्षापासून मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, पुण्यामध्ये आपण प्रबोधन चळवळीचं काम करतो. एका विचाराच्या माध्यमातून, पुरोगामी चळवळीच्या माध्यमातून आम्ही आमच्याकडे शिवविवाह नावाची कन्सेप्ट काढली. या माध्यमातून मी स्वतःचा विवाह, मी तुम्हाला सगळ्यांना सांगायला मला आवडेल, ज्यांचे आता केस राजा हगवणेची चालू आहे त्यांचे वडील तुकारामभाऊ हगवणे यांनी माझा विवाह घडवून आणला होता. ते माझ्या विवाहाचे मध्यस्थी होते. तुकारामभाऊ हगवणे यांचं मुळशीमध्ये चांगलं नाव होतं, सगळीकडे त्यांचं नावातलेलं घराणं होतं. त्यांच्या वडिलांचा म्हणजे तुकारामभाऊ तुकारामभाऊचा आणि शरद पवार साहेबांचा चांगला घरोबा होता. आणि शरद पवार साहेबांनी त्याच काळामध्ये तुकारामभाऊच्या सांगण्यावरून त्यांचा मुलगा राजाभाऊंना आमदारकीची उमेदवारी पण दिली होती. त्यात ते पडले होते, पराभूत झाले होते.
आणि त्याच तुकाराम हगवणेने माझं लग्न जमवलं होतं. माझ्या लग्नामध्ये मी कोणताही हुंडा घेतला नाही, कोणतीही झाल आम्ही घेतली नाही, कोणताही बस्ता केला नाही, रस्त्यावरती कोणतीही बँडबाजा घेऊन वरात काढली नव्हती. माझ्या लग्नामध्ये कोणतंही पौरोहित्य नव्हतं, कोणत्याही प्रकारचे कर्मकांड माझ्या लग्नामध्ये झाली नाहीत. सप्तपदी, लाजा होम, पाणीग्रहण, कन्यादान कोणतेही विधी मी केले नव्हते. तर असा हा आगळा वेगळा विवाह पाहून त्या ठिकाणी मग तुकाराम हगवणेने प्रतिक्रिया दिली होती की पोरा खूप चांगलं लग्न केलेलं आहे, तुझ्यासारखे निर्णय असे सगळ्यांनी घेतले तर समाज नक्की बदलेल. आणि दुर्दैव बघा, त्यांच्याच घरामध्ये ही केस होते. या ठिकाणी आपण सगळ्यांनी आत्मप्रश्न असं केले पाहिजे की आज आम्हाला या विवाहाच्या प्रथा पुढे घेऊन चाललेल्या आहेत. आज तुम्ही सगळे आसपासचे विवाह पहा, आज तर विवाहाची तारीख खूप जोरात आहे. आपण सगळेजण अट्टहास करतो की वेळेवर लग्न झालं पाहिजे, मुहूर्त काढतो आणि कुंडली काढतो. आता मुहूर्त आपण एवढं काढतो, सहा पंचावन्नचे मुहूर्त, सहा सात पंचावन्नचे मुहूर्त, सहा पंधराचे मुहूर्त, सगळे असे वेगळे मुहूर्त असतात. पण तुम्ही मला खरं सांगा, आजपर्यंत एक तरी लग्न ठरलेल्या वेळेप्रमाणे मुहूर्तावर लागलेलं आहे? जर मुहूर्तावर लग्न लागणार नसतील तर मुहूर्त आपण काढतोच कशाला? आता जे लग्न आहे, सात सहाचं लग्न आठला लागतं, सातचं लग्न नऊला लागतं. अशा प्रकारे आपण मुहूर्ताने अडकून पडतो आणि आपला सगळ्यांचा वेळ, पैसा अख्खा आपण वायाला घालवतो. यासाठी मुहूर्ताचा वेळ सोडलं पाहिजे. आपल्या महाराष्ट्रामध्येच बुलढाणा या ठिकाणी लेवा पाटील नावाचा समाज आपला जो बऱ्याच ठिकाणी आहे, त्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की जर वेळेला लग्न लावलं नाही तर आम्ही लग्नाला थांबणार नाही. आणि चक्क त्यांच्या लग्नामध्ये जर विषय झाला तर लोक पाहुणे मंडळी लग्नात थांबत नाहीत. असे काही कठोर पावलं आम्हाला उचलावे लागतील. नेत्यांची वाट बघणे, नेत्यांचे सोंगढोंग करणे, काही नेत्यांना फक्त वरती स्टेजवर बोलवणे, त्यांच्या हस्ते आशीर्वाद देणे, बाकी त्यांना खाली बसवणे. आणि सगळीच माणसं आम्हाला विशेष आहे, सगळ्यांना आम्ही आमंत्रण दिले असतील तर विशिष्ट लोकांचा, विशिष्ट नेत्यांचा सन्मान का करायचा? आणि त्यांच्या मागे पण खूप कामं असतात, त्यांना पण इतर आमंत्रण असतात. सगळ्यांना वाटतं की माझा नेता माझ्या लग्नाला यावं, त्यांना पण पुढे जावं लागतं. पण माझं म्हणणं असं आहे, कुणी येऊ नाही येऊ, आपण आपलं लग्न कमी लोकांमध्ये, कमी खर्चामध्ये, कमी वेळेमध्ये कसं होईल यासाठी आपण काम केलं पाहिजे. आपण सगळे कुंडली पाहतो, पत्रिका पाहतो. महत्वाचं आहे की आपण पत्रिका पाहून लग्न करतो. त्या पत्रिकेमध्ये वेगळे ग्रह सांगितलेले आहेत, मंगळ, शुक्र, शनी, गुरु, राहू, केतू. आणि याचा तुमच्या जीवनमानामध्ये कसलाही संबंध येत नाही कधीच. तिथे काय संबंध येतो? ते संबंध येतो की तुमचा मुलगा किती शिकलाय, त्याचा स्वभाव काय आहे, त्याचे व्यक्तिमत्व काय आहे, तो काय, त्याला कोणती व्यसनं आहेत का, त्याचा ब्लड ग्रुप कोणता आहे, तो फिजिकली फिट आहे का, ही कोणतीही माहिती आम्हाला कुंडलीमध्ये मिळत नाही. आणि त्याचा आम्ही अट्टहास करतो. तुकाराम मला सांगून गेले, ज्ञानेश्वर मला सांगून गेले, नामदेव मला सांगून गेले, संत परंपरेमध्ये ते सांगितलं. तुका म्हणे हरिशा दासा सर्व काळ शुभ दिशा, सगळ्या दिशा शुभ आहे, पृथ्वी गोल आहे, ते दिशा नाहीये. सगळे झाले, मंगळावर जाऊन आता लोक आली, मंगळ चित्र आपल्या दोन हजार नोटेवरती होतं. हे सगळं सिद्ध होऊन सुद्धा आम्ही पुन्हा पुन्हा पत्रिका पाहतो. आमचा अख्खा समाज, बहुजन समाज, त्यात जास्त करून मराठा समाज, त्या सगळ्या खोचट प्रथाने अडकून पडलाय. मुहूर्त पाहतो, पंचांग पाहतो, कुंडली पाहतो आणि हे सगळं करून सुद्धा आमचा मुलगा किंवा मुलगी सुखी राहील याची कोणती गॅरंटी आहे? याची कोणतीच गॅरंटी नाही.
खूप मोठा खर्च केला, खूप मोठं कार्यालय घेतलं, खूप चांगलं जेवण दिलं म्हणून मुलगी सुखी राहिली याची गॅरंटी आहे? काहीच गॅरंटी नाही. राजाभाऊ हागवणेंना लग्नामध्ये कसपटी लोकांनी फॉर्च्युनर गाडी दिली होती, एकावन्न तोळे सोनं दिलं होतं. सगळ्यात महागडं जे पुण्यामधलं कार्यालय आहे सनी वर्ल्ड, त्या ठिकाणी लग्न करून दिलं, जेवण केलं, हजार लोक लग्नाला येऊन गेले, लोक आले, जेवण करून गेले, हात पुसून गेले. आज मला सांगा, त्यांच्या घरात हा प्रकार झाला, त्या मंडळीपैकी कोणती मंडळी पुढे आली विचारपूस करायला? कोणती लोक संकटामध्ये आली? लोक येतात तुमच्या लग्नाला, समोर तुम्हाला तोंड दाखवतात, मोबाईलमध्ये डोकं घालतात, स्क्रीनवर पाहतात आणि लग्नाची थोडंसं तोंड दाखवलं की निघून जातात. तुमच्याविषयी विचार करायला फक्त आपल्यालाच वेळ असतो, आप दुसऱ्यांना कोणाला वेळ नसतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. परंतु आपण सगळ्या सोंग ढोंगामध्ये अडकून पडतो, बडेजावामध्ये अडकून पडतो आणि आपण आपल्या मूळचा जो हेतू आहे की वधू आणि वर, नवरा आणि बायको हे सुखी कशी होतील यावरती आम्ही काही बोलायला तयार नाही. पण आता हुंडाबळी झालेला आहे, एखादा हुंडाबळी झाल्या पुढे काय करायचं याच्याविषयी कायदे आहेत. मी सगळ्यांना या ठिकाणी आव्हान करेल, सगळ्या मुलींना आव्हान करेल, अशा प्रकारच्या कोणताही त्रास तुम्हाला होत असेल तर तुम्ही कुठेतरी बोलायला शिकलं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे. वारंवार तुमच्या अशा घटना होत असतील तर आपण तुमच्या आई वडिलांना, तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या जवळच्या लोकांना सांगितलं पाहिजे, कोणत्याही प्रकारे आत्महत्या करणे हा त्याच्यावरचा उपाय नाही. त्याला सामोरं जाणं, फेस करणं, नाहीच पटलं तर घटस्फोट करून वेगळं होणं, पण जीवावरती बेतू देऊ नका. आणि आई वडिलांना सुद्धा सांगणं आहे, आपल्याकडे असे एक कन्यादान नावाचा घाण प्रकार आहे. कन्या दान दिली की तिच्याविषयी परत काय बघायचं नाही, परत बोलायचं नाही. कन्या जर राहायला परत माघारी आली तर आई वडिलांना तिला नको असतं का? समाज काय म्हणेल, लोक काय म्हणतील, पाहुणे काय म्हणतील, यामुळे आपण मुलीला पुन्हा त्याच खाईमध्ये लोटतो ज्या खाईमध्ये तिला त्रास होतो. तर आपण सगळ्या खोट्या खोचट प्रथा ज्या आहेत त्याच्यातून बाहेर पडलं पाहिजे. कोण लोक असतात, कोण लोक तुमच्या मुलीविषयी बोलतात, कोण तुम्हाला नाव ठेवतात, कुणीही नाव ठेवत नाही, कोण तुमची चर्चा करत नाही. म्हणून आपण विनाकारण लोक काय म्हणतील या नावाखाली दुःखी होतो आणि आपल्या लोकांना त्रास करून घेतो. तर आपण ह्या सगळ्या प्रथा सोडल्या पाहिजेत. आणि आपण सगळं घडत असताना विनाकारण पुन्हा पुन्हा त्या ठिकाणी महिलेला लोटणं म्हणजे योग्य नाहीये. पूर्वीच्या काळी आपल्याकडे सतीची प्रथा होती. सती प्रथा असताना ज्यावेळेस अग्निमध्ये लोटलं जायचं, ती बाहेर पळायला लागली की लोक तिला आतमध्ये लाकडाने ढोसलायचे. आज आम्ही तेच करतोय. मुली जर घरी यायला लागली, दुःख सांगायला लागली की आम्ही पुन्हा तिला तिकडे ढोकलत ढोकलत असतो, जातो तिकडे सासरीच ना, तो आमच्यासाठी मेलीच. त्या प्रकारचे प्रकारचे खोचट प्रकार आहेत ते आपण बंद केले पाहिजेत. जेन्युइन प्रकार काय आहेत, नक्की काय शोध घेतला पाहिजे, त्यावरती आपण रिॲक्ट झालं पाहिजे. जी चूक आहे त्याला चूक म्हणलं पाहिजे आणि जे खरं आहे त्याला खरं म्हणलं पाहिजे आणि खऱ्या बाजूने आपण गेलं पाहिजे. आणि अशा प्रकारे आपण सगळ्या ह्या तामझाममधनं, या सगळ्या खोट्या मोठ्यापणामधनं बाहेर पडून अतिशय आदर्श विवाह पुढच्या काळात घडवले पाहिजे. आज आमच्याकडे विवाहाच्या खूप घाणेरड्या प्रथा आहेत. आमच्याकडे मी पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठा नंबर लागेल आणि त्यामध्ये मुळशी, हवेली हे सगळे जे पुरंदर यासारखे जे सगळे जे तालुके आहेत, म्हणजे आपल्याकडे पिंपरी चिंचवड भाग असेल, पुण्यामधला हवेली भाग असेल, बालेवाडी असेल, बाणेर असेल किंवा हवेलीमधले आमची धायरी वगैरे सेंग रोडची गावं असेल. एका लग्नामध्ये गेलो तर एका लग्नामध्ये जवळजवळ आठ बुलेट आठ बुलेट आणि दोन फोर व्हीलर कार भेट दिल्या होत्या. कार भेट देणं, चांदीचे सेट भेट देणं, आम्हाला काय नको, आम्हाला काय नको असं म्हणायचं आणि सगळं घ्यायचं.
मग त्या ठिकाणी कार्यालयाला खर्च करायला लावायचा, जेवायला खर्च करायला लावायचा, गाड्या घ्यायच्या, फोर व्हीलर घ्यायच्या, चांदीची सोन्याची ताटं घ्यायची, मोठा रुखवत घ्यायचा, आम्हाला काय नको. या नावाखाली आता आपल्याकडे प्रचंड प्रमाणामध्ये हुंडा घेतला जातोय. डायरेक्ट न मागता इनडायरेक्टली आम्ही हुंडाच घेत असतोय. म्हणून या ठिकाणी माझ्या सगळ्या मुला मुलींना सांगणं आहे, कुणी हुंडा मागितला तर त्याच्याकडे त्याच्यासोबत लग्न अजिबात करू नका. आणि सगळ्या युवकांना माझी विनंती आहे, हुंड्याच्या प्रथेमधून बाहेर पडलं पाहिजे. तू कर्तबगार असेल तर हुंड्याची गरज नाही. आपल्याकडे अजून एक घाणेरडी प्रथा आहे, मुलगी जर पहिल्या बाळंतपणाला घरी आली आणि पहिले बाळंतपण झालं तर त्याचा खर्च त्या मुलीच्या बापाला करावा लागतो. अरे मुलगा तुम्ही तयार करायचं, गर्भ तुम्ही ठेवायचा आणि मुलीच्या बापाने हॉस्पिटलचं बिल का भरायचं? अशा प्रकारच्या घाणेरड्या प्रथा आपण पहिले बंद केल्या पाहिजे. माझं लग्न झाल्यावरती माझ्या लग्नामध्ये आम्ही दोघांनी कंबाईन एकत्र मिटिंग घेतली आणि एकत्र खर्च करायला ठरला. कोणताही आम्ही बाकीच्यामध्ये हुंडा प्रकार घेतला नाही अजिबात. ज्यावेळेस माझं पहिलं मूल जन्माला आलं तर पहिल्या मुलाचं संपूर्ण बिल मी भरलं. मुलगा माझा आहे, मला माझ्या बायकोला मुलगा झाला, मी सासऱ्याला बिल भरायला काय लावू? अशा प्रकारच्या चुकीच्या प्रथा मोडल्या पाहिजे. माझ्या स्वतःच्या लग्नामध्ये ज्यावेळेस हळद लावायची वेळ आली, त्या हळदी लावायला ज्यावेळेस सगळे लोक आपण सौभाग्यवती महिलांना उठवतो, विधवा महिलांना आपण संधी देत नाहीत. माझ्या घरातल्या पाच विधवा मी गोळा केल्या. जोपर्यंत विधवा महिला मला हळद लावत नाही तोपर्यंत मला हळदच लावायची नाही म्हणजे. आणि त्यानंतर हळद लागली गेली. विधवांना मान का देत नाही आपण? आपण सगळ्यांनी बदललं पाहिजे. जाऊ विधवा होती, तिचा स्वराज्य घडवण्यात मी मोठा मोठा त्यांचा हातभार आहे. मग आपण त्या महिलांना आपल्या संधी देतोय का? त्यांना आपण अपमानित करतोय का? हे सगळं तपासलं पाहिजे. आणि आपल्याला आता आमूलाग्र बदलावं लागणार आहे, चिंतन करून बदलावं लागणार आहे, तर आपली पुढची पिढी टिकणार आहे. आज आपल्या भागामध्ये सातत्याने या भागामध्ये अशा घाणेरड्या प्रथांपेक्षा आम्हाला सामुदायिक विवाहाची प्रचंड गरज आहे. ते घडवून आणले पाहिजेत आणि त्यामध्ये श्रीमंताच्या लोकांचे विवाह झाले तर गरीब लोक विवाह करतील, परंतु श्रीमंतांना अपमान वाटतो, लाज वाटते, आपण त्यात जात नाही. आवर्जून गेलं पाहिजे आणि अशा प्रथा आम्ही बंद पाडल्या पाहिजेत. तुमच्या सगळ्यांच्या माहिती करता जगातला पहिला विवाह सामुदायिक पद्धतीने राम, लक्ष्मण, शत्रुघ्न आणि भरत यांचा झालेला आहे. तर देवांनी सामुदायिक विवाह केले असतील तर तुम्ही आम्ही कोण आहेत? त्यामुळे आपण अशा सगळ्या बडजाव करणाऱ्या प्रथा बंद करून कुंडली, मुहूर्त, पंचांग, विधी, कर्मकांड, पौरोहित्य या सगळ्याला फाटा देऊन, हुंड्याला फाटा देऊन आपण एक आदर्श समाज घडवला पाहिजे. आपला सगळा खर्च शिक्षणावरती उद्योगावर झाला पाहिजे. परंतु त्या ठिकाणी आम्ही शिक्षणाला, उद्योगाला खर्च करत नाहीत. आमचे सगळे आई वडील आजपर्यंत जमिनी विकल्या गेल्या, त्या आमच्या जमिनी निव्वळ मुलांची मुलींची लग्न करता विकले. फार तुरळक उदाहरणं अशी असतील या मुलांच्या शिक्षणासाठी किंवा मुलांच्या व्यवसायासाठी आई वडिलांनी जमीन विकलेली आहे. आपण हे प्रथा बदलली पाहिजे. आमचे पैसे वाचून आमच्या मुलांच्या उद्योगाला आणि शिक्षणाला लावले पाहिजेत, अन्यथा पुढचा काळ तुम्हाला माफ करणार नाहीत.
बहुजन समाजामध्ये, खास करून मराठा समाजामध्ये जमिनी संपायला लागलेल्या आहेत. कोणत्याही नोकरीची साधनं, उद्योगाची साधनं आता उपलब्ध नाहीयेत. या बडेजावामध्ये आपण जे कर्ज करून घेतोय आणि पैशाचा सगळा आपण राशी लावतोय, याच्यातनं काहीही साध्य होत नाही. खूप खर्च केला, कोट्यवधी रुपये खर्च केला म्हणून तुमची मुलं सुखी राहतील याचा निकष होऊ शकत नाही. आज माझ्या हवेलीमध्ये काही उदाहरणं अशी आहेत, एका घरामध्ये दोन दोन तीन तीन कोटी रुपये खर्च करून मोठे विवाह केले गेलेत आणि दोन महिन्यानंतर कळलं की मुलगा आणि मुलगी यांच्यामध्ये शारीरिक संबंध येत नाहीयेत, फिजिकल रिलेशन होत नाहीयेत आणि मुलगा आणि मुलगी यांचा घटस्फोट झाला. दोन तीन कोटी खर्च करायचे, नंतर कळतं यांचं बेडवर पटत नाहीये. मग हे आधीच कळायचं असेल तर तुम्हाला फिजिकल चेस केल्या पाहिजेत. पण आम्ही मोठ्या तामझाममध्ये जातो आणि दोन महिन्यानंतर मुली घरी आल्यावर कळतं की अशी अशी लफडी झालेली आहेत. तर आपण सावध व्हायला पाहिजे आणि जे करायला हवं ते नेमकं आपण करत नाही आणि जे खोटं आहे ते आपण करतो. म्हणून या निमित्तानं अशा प्रकारचे हुंडा बळी आपल्या जाऊ द्यायचे नसतील तर आम्हाला आमूलाग्र बदलावं बदलावं लागेल, चिंतन करावं लागेल. तुकारामांचा, शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा, फुले शाहू आंबेडकरांचा आदर्श घ्यावा लागेल. फुले असे म्हणायचे, फुल्यांच्या काळामध्ये अशी कुजबूज चालू झाली, अरे सावित्रीला मूल होत नाही, ज्योतिबांचं दुसरं लग्न केलं पाहिजे आणि सावित्रीला सवत आणली पाहिजे. तर फुले त्यावेळेस असे म्हणाले, तुम्हाला असं वाटतं की सावित्रीमध्ये खोट आहे म्हणून तुम्ही माझं लग्न करून द्यायला निघालाय आणि तिला सवत आणताय, तर खोट मध्ये माझ्या सुद्धा असू शकते म्हणले. तिला सवत आणण्यापेक्षा, मला सवत आणण्यापेक्षा, तिला सवत आणण्यापेक्षा तिचं लग्न करून द्या आणि मला सवता आणा, असा म्हणणारा जगातला हा माणूस वेगळा आहे. आम्ही फुले कधी वाचलाय का? मी फुले कधी समजून घेतलेत का? तर हे आदर्श आमचे असताना सुद्धा या पुण्यामध्ये जर असं होत असेल तर ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. हुंडा बळी जाणं या या काळामध्ये ही लाजिरवाणी गोष्ट आपण टाळली पाहिजे आणि अत्यंत चिंतन करून यातनं बाहेर पडल्यास बाहेर पडले पाहिजे असं मला वाटतं. अशा घटना होऊ नये यासाठी आपण सगळे प्रयत्न करूयात. धन्यवाद. जय जिजाऊ.